विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता T R T I आणि barti यांच्या मार्फत स्पर्धापूर्व प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांची निवड झालेली होती आणि खास करून टी आर टी आयच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगायचं आहे की विद्यार्थी ज्यांची M P S C, U P S C, M E S, S S C, banking, police bharti या विविध प्रशिक्षणासाठी निवड झालेली होती आणि त्यातून काही विद्यार्थ्यांची काही कारणास्तव काही विद्यार्थ्यांनी अनिच्छा दाखवली की आम्हाला आता म्हणजे इंटरेस्ट नाहीये किंवा आम्ही येऊ शकत नाहीये, प्रशिक्षणासाठी येत नाहीये, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते विद्यार्थी आलेले नाहीयेत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आले परंतु त्यांच्या कागदपत्रांची अपूर्तता होती, त्यामुळे ते अपात्र ठरलेले आहेत. आणि मग या सर्व जागा भरून काढण्यासाठी लगेच तात्काळ T R T I मार्फत एक अधिपत्र सूचना पत्र काढण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रशिक्षण योजना निहाय म्हणजे आपल्या ज्या सगळ्या ज्या प्रशिक्षण योजना आहेत त्याच्यानुसार निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांसाठी संस्था निवडीबाबतचा विकल्प लिंक ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये होते, वाट पाहत होते, त्या विद्यार्थ्यांना आता या योजनांचा फायदा घेता येणार आहे. त्यांना त्यांच्या आवडीची संस्था म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमी ही निवडता येणार आहे आणि त्याबाबतची ही महत्वाची सूचना आहे. आणि यामध्ये काय बघितला बघायचं आहे आपल्याला बघा, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनासाठी पात्र ठरलेल्या अनुसूचित जमातीच्या निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संबंधित प्रशिक्षण देणाऱ्या खाजगी नामांकित प्रशिक्षण संस्था ची निवड करण्यासाठी विकल्प देण्याची सुविधा ही आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेच्या जी वेबसाईट आहे, संकेतस्थळ आहे, त्यावरून संबंधित कालावधी करता उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आता या सूचनेच्या अनुषंगानं ही विकल्प लिंक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपासून पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत, बाराला एक मिनिट कमी असे वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्ट मधल्या विद्यार्थ्यांनी पंचवीस तारखेच्या आधी इन्फिनिटी अकॅडमीची प्रायोरिटी वन सिलेक्ट करायची आहे. तुम्ही कोणत्याही योजनेतल्या असाल तर ती इन्फिनिटी अकॅडमी तुम्हाला तिथं पर्याय दिसेल आणि मग त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसला सामोरं जायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस यामध्ये सर्वोत्परी सहकार्य हे इन्फिनिटी अकॅडमीचं राहत आहे. त्याचा अनुभव, तसा फीडबॅक हा विद्यार्थ्यांचा तुम्ही प्रत्यक्ष घेऊ शकता. जे विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यासोबत आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या खाली दिलेला गुगल फॉर्म आहे तो तुम्ही आवर्जून करा. इथे दिलेले नंबर्स आहेत, या नंबर्सला तुम्ही संपर्क करा. ठीक आहे. यामध्ये U P S C, gazetted service, state service म्हणजेच आपली राज्यसेवा, त्यानंतर M E S engineering services, त्यानंतर ग्रुप बी अँड सी, त्यानंतर S S C, I B P S या सर्व परीक्षांसाठी टी ई टी आणि P S I S T I या सर्व योजनांसाठी जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला होते त्यांच्यासाठी संस्था निवडीचा पर्याय हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ओके, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या सूचना आहेत. या सूचनांमध्ये आणखीन एक महत्वाच्या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. प्रत्येक स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत देय असलेले प्रशिक्षण शुल्क व परीक्षार्थी देण्यात वैयक्तिक लाभाबाबतची सविस्तर माहिती, stipend and any other payments as applicable ही यापूर्वीच आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा युपीएससी ला काय स्टायपेंड आहे, अनुषंगिक लाभ काय आहेत, हे सगळे माहिती देण्यात आलेली आहे. पूर्व प्रशिक्षण संस्थेच्या निवडीकरता ऑनलाईन विकल्प देण्यासाठी संबंधित लिंकवरून लॉग इन करणं आवश्यक आहे. जी लिंक आहे त्याच्यावरती लॉग इन करा. आपले लॉग इन I D आणि पासवर्ड हे संबंधित उमेदवारांना त्यांनी प्रवेश अर्ज ज्यावेळेस त्यांनी अप्लिकेशन केलेलं होतं त्यावरती वापरलेल्या ईमेल I D वरती पाठवण्यात येतील. तुमचा ईमेल I D जो तुम्ही अप्लिकेशन भरती वेळेस वापरला होता तोच त्याच्यावरती तो चालू ठेवायचा आहे, त्याच्यावरतीच आपल्याला हे युजर I D password येत आहेत. सबब सबब उमेदवारांनी सदर ईमेल व मोबाईल क्रमांक सदरची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत चालू स्थितीमध्ये ठेवणं बंधनकारक राहील. ठीक आहे, मोबाईल बदलायचा नाही, ईमेल I D बदलायचा नाही. जर एखादा उमेदवार एकाहून अधिक स्पर्धा परीक्षा योजनांसाठी पात्र किंवा वेटिंग लिस्टमध्ये ठरला असेल तर त्याने तिने आपल्या पसंती क्रमांकानुसार आपली जी पसंती आहे, समजा मी युपीएससी ला पात्र आहे आणि मी स्टेट सर्व्हिसला पण पात्र आहे, तर मी कुठल्या योजनेचा फायदा घ्यायचा हे मी ठरवायचं आणि त्या त्या योजनेला एनरोल करायचं आहे. ठीक आहे, आता याबाबतच्या ज्या महत्वाच्या सूचना आहेत ते ओटीपी कशा पद्धतीने येतो, ओटीपी आल्यानंतर तुम्हाला संस्थेची निवड करायची असते, मग ती निवड केल्यानंतर तो ओटीपी टाकल्यानंतर तिथं लगेच तो लॉक होतो आणि हे बदलता येत नाही, त्यामुळं विचारपूर्वक संस्थांची निवड करायची आहे. इन्फिनिटी अकॅडमी हा प्रायोरिटी वनला तुम्ही आवर्जून निवडा, कारण सर्वतोपरी सहकार्य इथं केलं जात आहे. सगळ्या पद्धतीनं वेल सगळ्यात सर्वोत्तम असे मार्गदर्शक, सर्वोत्तम अशी बॅकअप टीम या सगळ्यांच्या मार्फत तुम्हाला इथं मदत केली जात आहे. ठीक आहे, आणि त्यासोबत इन्फिनिटी अकॅडमी जी आहे त्या माध्यमातून काही कोर्सेससाठी आपण टॅबलेट सारखे काही सुविधा इतर ज्या जे आहे ते देत आहोत. आता यामध्ये अत्यंत महत्वाच्या दोन तीन गोष्टी त्यांनी सांगितल्यात. विकल्प सादर करण्याची संधी ही कोणत्याही प्रकारे आपल्या संबंधित योजनेकरता प्रवेश निश्चित झाल्याची खात्री देत नाही, याची नोंद घ्यावी. योजना निहाय मंजूर लाभार्थी संख्या, संबंधित खाजगी नामनिर्देशित प्रशिक्षण संस्थांमधील उपलब्ध क्षमता यांच्या अनुषंगानं उमेदवारास प्रवेश दिला जाईल. यानंतर कागदपत्र पडताळणी अंती अंतिम करण्यात येणार आहे. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची पडताळणी केली जाईल. पडताळणीच्या आणि योजनेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवार हा दुबार लाभ घेत असल्याचे आढळून आल्यास त्याचा प्रवेश तत्काळ रद्द केला जाईल. कुठल्याही गोष्टीचा दुबार फायदा घेता येणार नाही. इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण यामधले U P S C, M E S, state service, P S I, group B and C, S S C आणि I B P S या विद्यार्थ्यांसाठी मोफत टॅबलेटची घोषणा केलेली आहे. जे विद्यार्थी इन्फिनिटी अकॅडमीची प्रायोरिटी निवडतील त्यांना मोफत टॅबलेट दिला जाणार आहे, पोलीस भरतीसाठी नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. नव्वद अठ्ठावीस शून्य एक एकोणसाठ अठ्ठेचाळीस किंवा ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरला संपर्क करा. दिलेला गुगल फॉर्म आवर्जून भरा. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. धन्यवाद.